नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. 1995मध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम शिवशाही सरकार आलं. शिवसेना भाजपचं पहिलं सरकार. हे सरकार येण्याच्या आधी ठीक एक वर्ष शिवतीर्थावर दसरा मेळावा झाला होता, 1994चा दसरा मेळावा. आणि या दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या काँग्रेस सरकारची चांगलीच खरडपट्टी काढली होती. त्यावेळी मुख्यमंत्री होते शरद पवार आणि या सरकारच्या विचाराधीन एक प्रस्ताव होता. प्रस्ताव होता मशिदीच्या उलेमांना पेन्शन देण्याचा. आणि या प्रस्तावावरून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शरद पवारांवर जळजळीत टीका केली. पवारांच्या सरकारने सुनता केली आहे अशा प्रकारचा दावा बाळासाहेब ठाकरे यांनी केला होता. एकूणच हिंदुत्वाचं वातावरण होतं. 1995च्या निवडणुकीच्या आधी भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी राजकारणाचं गुन्हेगारीकरण या मुद्द्यावरून संघर्ष यात्रा काढली होती. बाळासाहेब ठाकरे मशिदीवरचे भोंगे, रस्त्यावरचे नमाज या मुद्द्यावरून घणाघात करत होते आणि याचा एकूण परिपाक 1995मध्ये पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेची सत्ता आली. त्यानंतर तब्बल 30 वर्षांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेत आहे. बटेंगे तो कटेंगे या घोषणेचा या विधानसभा निवडणुकीमध्ये एक जबरदस्त परिणाम जाणवतोय जनमानसावर. फरक एवढाच आहे, 1995मध्ये शरद पवार हे मुस्लिम तुष्टीकरणाचं महाराष्ट्रातलं शिखर होतं. 2024च्या निवडणुकांमध्ये शरद पवार हे तर मुस्लिम तुष्टीकरण करतातच आहेत, परंतु मुस्लिम तुष्टीकरणाचं शिखर बनले आहेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे. 1995च्या मार्च महिन्यामध्ये मनोहर जोशी यांनी शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. या निवडणुकीच्या आधी देशात तीन मोठ्या घटना घडल्या होत्या. 1990मध्ये काश्मीर खोऱ्यातून हिंदूंवर अनन्वित अत्याचार झाले आणि त्यांना काश्मीर खोरं सोडून जाण्यास भाग पडण्यात आलं. 1992मध्ये अयोध्येमध्ये बाबरी ढाचा कोसळला आणि 1993मध्ये मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले. या तिन्ही घटनांचे पडसाद 1995मध्ये महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये उमटले होते. भाजपा नेते गोपीनाथ मुंडे यांनी 1995च्या आधी संघर्ष यात्रा काढली होती. या संघर्ष यात्रेचा मुद्दा होता राजकारणाचं गुन्हेगारीकरण. या संघर्ष यात्रेचं लक्ष होतं शरद पवार. शरद पवार आणि मुस्लिम माफियांचं साटेलोटं हाच मुद्दा गोपीनाथ मुंडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या यात्रेच्या माध्यमातून मांडत होते. आपल्याला आठवत असेल, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी अलीकडेच एक खळबळजनक गौप्यस्फोट केला होता. हा गौप्यस्फोट म्हणजे 1988 ते 1991 या काळामध्ये शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना दुबईमध्ये शरद पवार आणि माफिया डॉन दाऊद इब्राहिम यांची भेट झाली होती आणि या भेटीमध्ये दाऊद इब्राहिम यांनी शरद पवारांच्या गळ्यामध्ये सोन्याचा हार घातला होता.
हेच गोपीनाथ मुंडे 1995च्या आधी अवघ्या महाराष्ट्राला सांगत होते. शरद पवार आणि दाऊद इब्राहिम यांचे घट्ट संबंध आहेत, यांचे साटेलोटे आहेत, दाऊद गँगशी शरद पवारांचे संबंध आहेत, हेच गोपीनाथ मुंडे यांच्या संघर्ष यात्रेचं सूत्र होतं. मुंबईतल्या साखळी बॉम्बस्फोटानंतर दाऊद हा फक्त अंडरवर्ल्ड डॉन राहिला नव्हता, त्याच्या कपाळावर पाकिस्तानचा हस्तक आणि देशद्रोही असल्याचा शिक्कासुद्धा बसला होता. अंडरवर्ल्डची फाळणीसुद्धा हिंदू मुस्लिम अशा दोन तटामध्ये झाली होती. 1995च्या आधी एका प्रचारसभेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक अजब दावा केला होता आणि हा दावा प्रचंड गाजला होता. आजही त्याची चर्चा होते. बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले होते की तुमचा दाऊद तर आमचा गवळी. प्रचारामध्ये हिंदुत्वाचा जबरदस्त हुंकार असलेली ही निवडणूक तब्बल 30 वर्षापूर्वी झाली. 1995मध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं, परंतु त्याच्यानंतर हिंदुत्वापेक्षा सोशल इंजिनिअरिंग या विषयावर भाजपने अधिक लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. आता सोशल इंजिनिअरिंग म्हणजे नेमकं काय? काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये जे जातीचं राजकारण पेरण्याचा प्रयत्न केला, मजबूत करण्याचा प्रयत्न केला, त्या जातीच्या राजकारणाला एक वेगळ्या काही जातींचा गठजोड बनवायचा आणि त्या जातीच्या राजकारणाने उत्तर द्यायचं. खरं तर जात हा भाजपचा प्रांत कधीच नव्हता. हे असं अंगण होतं जिथे भाजप नेतृत्व कधीच खेळलं नव्हतं. भाजपच्या मतदारांची मानसिकतासुद्धा तशी नव्हती. तरीसुद्धा भाजपच्या काही नेत्यांच्या हट्टामुळे हिंदुत्व बाजूला राहिलं आणि सोशल इंजिनिअरिंग हा भाजपचा फोकस बनला. हिंदुत्वावरचा फोकस हटल्यामुळे 1999 ते 2014 अशी तब्बल 15 वर्ष महाराष्ट्रातल्या सत्तेपासून भाजपला वंचित राहावं लागलं, दूर राहावं लागलं. 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आली खरी, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले खरे, परंतु तेव्हासुद्धा सत्ताधाऱ्यांचा फोकस हा हिंदुत्वापेक्षा विकास या मुद्द्यावर जास्त होता. तुम्ही कितीही विकास केलात तरी अल्पसंख्याकांची मतं तुमच्या पारड्यात पडत नाहीत, हे भाजपच्या उशिरा लक्षात आलं. विकास भाजपने केला, मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली, परंतु हिंदुत्ववादी मतदाराला एकगठ्ठा ठेवण्यावर जे परिश्रम घेतले पाहिजे होते ते भाजपच्या नेतृत्वाने घेतले नाहीत आणि त्याचाच फटका 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भाजपला बसला. एका बाजूला मुस्लिमांची एकगठ्ठा मतं मोवियाच्या पारड्यामध्ये भरभरून पडत असताना भाजप मात्र आपल्या मतदारांना आपल्याकडे पूर्णपणे खेचू शकला नाही. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिम नेतृत्वाने मुस्लिम समाजाला एकगठ्ठा मतदान करण्याचं आवाहन केलं. एकही मत वाया जाऊ देऊ नका अशा प्रकारचं आवाहन केलं आणि याचे परिणाम जागतिक होते. आखातातून हजारो लोकांनी सुट्ट्या टाकल्या, हजारो रुपये तिकीट बुकिंगवर खर्च केले आणि भारतात येऊन मतदान केलं आणि तोच ट्रेंड या विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा दिसतोय. आखातातून 20 नोव्हेंबरच्या आसपास जे बुकिंग आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुस्लिम मोठ्या प्रमाणात भारतात येणार आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये झारखंड आणि महाराष्ट्र जिथे जिथे निवडणूक आहेत तिथे जाऊन मतदान करणार आहेत. भाजपचे नेते सुनील देवधर यांनी अलीकडेच एक्सवर एक पोस्ट अपलोड करून हा मुद्दा प्रकाश झोतात आणलेला आहे.
जिहादी आणि कट्टरतावादी मानसिकता फक्त गणेश विसर्जन मिरवणूक किंवा रामनवमीच्या मिरवणुकीवर दगडफेकीपर्यंत मर्यादित राहिलेली नाही आहे. हिंदूंच्या हितावर वरवंटा चालवून मुस्लिमांचं हित साधता येईल असा मुस्लिम नेतृत्वाचा ठाम विश्वास झालेला दिसतो. अलीकडे ऑल इंडिया उलेमा काउन्सिलने मविआच्या नेत्यांकडे एक भलं मोठं मागणीपत्र सादर केलं. उलेमा काउन्सिलच्या या मागण्यांचा आम्ही सकारात्मकपणे विचार करू असं आश्वासन काँग्रेसच्या नेतृत्वाने दिलेलं आहे. काय आहेत या मागण्या? या मागण्या मुस्लिम हिताच्या आहेत की हिंदू हितावर वरवंटा चालवणाऱ्या आहेत? खरं तर या मागणीपत्रामध्ये हिंदू हितांवर वरवंटा चालवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करण्यात आलेला आहे. या मागण्या आहे का? म्हणजे एखाद्या मुस्लिम तरुणाने हिंदू, शीख किंवा बौद्ध किंवा आदिवासी समाजाच्या तरुणीशी लग्न केलं तर सरकारने प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना 5 लाख रुपये द्यावेत. ॲट्रॉसिटी ॲक्ट मुस्लिमांना अजिबात लागू होऊ नये. मुस्लिमांच्या वस्तीजवळ मुस्लिमांना ज्या प्राण्यांचं मांस निषिद्ध आहे, म्हणजे डुक्कर वगैरे, ते प्राणी पाळणे किंवा त्यांचं मांस विकणे याच्यावर बंदी करण्यात यावी. मुस्लिम महिलांना प्रसूतीसाठी 100% खर्च देण्यात यावा, अशा प्रकारच्या मागण्या या मागणीपत्रामध्ये करण्यात आलेल्या आहेत. या मागण्यांचा अर्थ समजून घ्या. म्हणजे कालपर्यंत फक्त मशिदीमधून रेड कार्ड काढली जात होती आणि लव जिहादला प्रोत्साहन दिलं जात होतं की शीख मुलीशी लग्न केलं तर इतके पैसे मिळतील, जैन मुलीशी लग्न केलं तर इतके पैसे मिळतील. आता ते रेड कार्ड सरकारने काढावं आणि अशा प्रकारे लव जिहाद जर कोणी केला, यशस्वीपणे केला, तर सरकारने त्याला 5 लाख रुपये प्रोत्साहन भत्ता द्यावा अशी मागणी उलेमा कौन्सिल करत आहे. वोट जिहादच्या विरोधात जी ओरड सुरू आहे ती बंद करण्यासाठी जी लोक अशा प्रकारे ओरड करतील त्यांच्यावर समाजात तणाव निर्माण केला असा आरोप ठेवून कायदेशीर कारवाई करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या मागण्यांना काँग्रेसने मान डोलवलेली आहे. म्हणजे या संपूर्ण मागणीपत्रामध्ये एक मागणी करण्यात आलेली नाही आहे, जी खरं तर मुख्य मागणी आहे की भारताचं पाकिस्तान करा. एवढी एक मागणी सोडून बाकी सगळ्या मागण्या या मागणीपत्रामध्ये करण्यात आलेल्या आहेत आणि या मागण्यांचा सकारात्मक विचार करू अशा प्रकारचं आश्वासन काँग्रेसने दिलेलं आहे. बरं, हा वरवर सुरू असलेला मूर्खपणा असं तुम्हाला वाटू शकेल, म्हणजे फक्त मविआचे नेते या तुष्टीकरणामध्ये गुंतलेले आहेत, तर तसा प्रकार दिसत नाही आहे. एक व्हिडिओ वैशाली दरेकर यांचा व्हायरल झालेला आहे. वैशाली दरेकर या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये उबाठा शिवसेनेच्या उमेदवार होत्या. त्यांचा हा व्हिडिओ आहे आणि त्या एका जैन मंदिराकडे बोट दाखवून म्हणतायत की हे मंदिर अनधिकृत आहे आणि या मंदिरावर कारवाई झाली पाहिजे. खरं तर ते मंदिर एका इमारतीच्या कंपाऊंडमध्ये आहे, त्यामुळे ते बिल्डरने बांधलेलं मंदिर आहे, ते अनधिकृत असूच शकत नाही. तर त्या दरेकरबाईंना त्यांचा जो प्रतिस्पर्धी आहे, भाजपचा जो नेता आहे, तो प्रश्न विचारतो, तुम्हाला फक्त मंदिरं दिसतात का? हे मंदिर एका बिल्डिंगच्या आवारात आहे, ते अधिकृत आहे, त्या अधिकृत मंदिराला तुम्ही अनधिकृत म्हणताय, परंतु आजूबाजूला ज्या अनधिकृत मशिदी बोकाळलेल्या आहेत त्यांच्यावर तुम्ही कधी बोलणार?
ज्या मैदानात आपण उभे आहोत या मैदानाच्या आजूबाजूला बघितलं असाल, मैदानाला लागून एक मंदिर आहे.
हां हां
हे मंदिर अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे शोधलं पाहिजे.
बर बर.
हे अनधिकृत असेल.
हां
आता वैशाली दरेकरांना उत्तर देतो.
हां
मगाशी त्यांनी जैन मंदिराचा उल्लेख केला. हे जैन मंदिर जो आहे हा विषय हा प्रफुल्लभाई म्हणून जे बिल्डर आहेत त्यांच्या प्रॉपर्टीतला विषय.
बर.
हा काही मैदानातला विषय नाही. आणि उद्या आपण एखाद्या मंदिराकडे बोट दाखवतो पण मशिदीकडे बोट दाखवला जात नाही. ही मगाशी जे सगळे म्हणाले ना, आम्ही पण हिंदू आहोत, मी तुम्हाला 4 मशिदी दाखवतो. आणि हे हिंदुत्ववादी म्हणतात, बाळासाहेब ठाकरेंचे स्वतःला वारसदार समजतात. हे कुठले वारसदार? ज्या मंदिरावर आल्या आल्या बोट दाखवलं, ज्या आल्या आल्या सुरुवातच मंदिरावर केली. आम्ही कधी बोलायला जात नाही.
म्हणजे हिंदू द्रोहाचं काम फक्त उद्धव ठाकरे करत नाही आहेत, तर त्यांचे शिपाई, त्यांचे सैनिकसुद्धा हेच काम करायला लागलेले आहेत. अलीकडेच मविआचा एक मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये अकलेचे तारे तोडताना एक वक्ता म्हणाला की शिवाजी महाराजांनी प्रत्येक गडावर मशीद बांधली होती, म्हणजे मविआ जर सत्तेवर आली तर हे असत्यसुद्धा ते प्रत्यक्षात आणतील अशा प्रकारची शक्यता आहे. कारण उद्धव ठाकरे त्या मंचावर होते. हे वक्तव्य ऐकल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कोणताही विरोध केला नाही, कोणत्याही प्रकारे खंडन केलं नाही, कोणतंही स्पष्टीकरण केलं नाही. 1995च्या निवडणुकीमध्ये जो हिंदुत्वाचा हुंकार गुंजला त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे 1992मध्ये अयोध्येमध्ये जो बाबरी ढाचा कोसळला आणि त्याच्यानंतर 93मध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले, ही दोन खूप महत्त्वाची कारणं होती. आणि त्याच्यामुळे 1995च्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा बुलंद नारा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिला आणि त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये होताना दिसला. 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये मविआच्या तुष्टीकरणाने जे शिखर गाठलेलं आहे, शरद पवार, नाना पटोले, उद्धव ठाकरे ही त्रिमूर्ती मुस्लिमांचं ज्या प्रकारे तुष्टीकरण करत आहे, त्या तुष्टीकरणामुळे हिंदूंच्या मनामध्ये ही भावना निर्माण होणं अत्यंत स्वाभाविक आहे की यांना महाराष्ट्राचा आधी पश्चिम बंगाल करायचं आहे आणि त्याच्यानंतर बांगलादेश किंवा पाकिस्तान. आणि त्याच्यामुळे बटेंगे तो कटेंगे हा जो योगी आदित्यनाथ यांचा नारा आहे, त्यांनी केलेलं विधान आहे, त्या विधानाचा एक जबरदस्त परिणाम या निवडणुकींच्या दरम्यान जाणवतो आहे. या निवडणुकांमध्ये 30 वर्षानंतर, 3 दशकानंतर हिंदुत्वाचा हुंकार जाणवतो आहे, जनमानसावर हिंदुत्वाचा परिणाम जाणवतो आहे. हिंदुत्वाशिवाय आपण आपलं अस्तित्व टिकवू शकत नाही अशी भावना सर्वसामान्य मतदारांमध्ये निर्माण झालेली जाणवते. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे हे फक्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं एक विधान राहिलेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मविआच्या नेत्यांनी, काँग्रेसच्या बगलबच्चांनी मुस्लिम तुष्टीकरणाचं शिखर गाठलेलं आहे आणि या तुष्टीकरणाला महाराष्ट्राच्या मतदारांकडून दिलेलं उत्तर म्हणून या विधानाकडे पाहिलं जात आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.